नमस्कार बालमित्रांनो, मी तुमची लाडकी आरजे सई तुमच्यासाठी आज ट्रॅव्हल ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर आज आपण जाणार आहोत Nasik इथे. तर Nasik मध्ये आपण जाणार आहोत kapaleshwar Mahadev मंदिर. तर kapaleshwar Mahadev मंदिर Nasik मधील पंचवटी येथील स्थित आहे. हे एकमेव असे मंदिर आहे ज्या मंदिरात महादेवांच्या पिंडीसमोर नंदी नाही. Nasik मधील हे खूप प्रचि प्रसिद्ध देवस्थान आहे. तर या मंदिरात पिंडीसमोर नंदी का नाही? तर याची एक प्राचीन कथा सांगितली जाते. पद्मपुराणात अशी कथा सांगितली जाते की भगवान शंकरांना ब्रह्महत्येचं पातक झालं होतं. ते त्रिलोकात फिरले तरी त्याचे प्रायश्चित्त त्यांना सापडेना. त्यावेळेस नंदीने भगवान शंकरांना सांगितले की Nasik ला अरुणा, वरणा, गोदावरी संगम आहे. तिथे आपण स्नान केल्यामुळे ब्रह्महत्येचं पातक नष्ट होईल. नंदीने सांगितल्याप्रमाणे भगवान शंकरांनी त्या या स्थानावर स्नान केले. त्यानंतर त्यांचे ब्रह्महत्येचं पातक नष्ट झालं. त्यामुळे एक आदर म्हणून भगवान शंकरांनी नंदीला सांगितले, तुमच्यामुळे माझी ब्रह्महत्येतून सुटका झाली. यापुढे तुम्ही माझ्यासमोर बसू नका, तुम्ही माझ्या गुरुसारखे आहात. त्यामुळे महादेवांच्या या मंदिरात नंदी नाही. महादेवांचे म्हणणे ऐकून नंदी समोर रामकुंडात विसावले असे मानले जाते. मंदिराच्या पायऱ्या उतरून आले की समोर गोदावरी नदी आहे, गंगा गोदावरीचं मंदिर आहे, रामकुंड आहे. तिथे दुरून दुरून पर्यटक येऊन अंघोळ करतात आणि आपले पाप धुतात. कुंभमेळ्यात Nasik मध्ये खूप गर्दी असते. कुंभमेळ्यात इथे दुरून दुरून साधू संत येतात आणि आपल्या गोदावरी नदीमध्ये स्नान करतात. जर तुम्ही कधी Nasik मध्ये आलात तर पंचवटीमधील kapaleshwar Mahadev मंदिर व्हिजिट करायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा माझा ट्रॅव्हल व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा.